उन्हामुळे बघा इंद्रधनुष्य तयार झाला बघा. हा घोडागाडीची मजा घेतो. ट्रिपल सीट पण सायकल आहे, डबल सीट पण सायकल आहे. गोल्याला जाम मजा आली वाटतं. इकडे बसलोय आम्ही सगळे जेवण करायला दुपारचे पुऱ्या खायला. आमच्या बरोबर आलोय. आमच्या नाही.
चला पुढे चल ना. बोला. बोटीमध्ये ही कशा बांधून ठेवल्या, ते भरती आली ना तर तेव्हा काढत असतील त्या ना.
हा, आम्ही आता केलव्याला पोचलोय, पण इकडे एक खाडी आहे बघा, समुद्राची खाडी. इकडे बोटी लागली बघा किती मच्छीमार लोकांच्या बोटी. लोकेशन पण बरोबर नाही का
मला काय माहित.
का मित्रांनो, आम्ही आता केलव्याला पोचलोय. बघा हे शीतला देवी मातेचं मंदिरचं गेट आहे. चला आतमध्ये जातो आता. ते कुठे गेला तुम्ही चपला? चला आतमध्ये जातो मित्रांनो. हायला भारी ना. बघा मित्रांनो, पाणी बघा कसं उडतंय. हा तर तर जरा बघा हे हे साईडला मंदिर. चला जातो मंदिराच्या आतमध्ये. बघा इकडे नंदी बैल आणि तिकडे शंकराचं पिंडी आणि हा साईडला गणपती. आणि बघा ह्या साईडला पण देवी आहे, पार्वतीच्या मूर्ती आहे इथं या साईडला. बघा तो पूर्ण हॉल. काय ए मधी नको, मधी नको, गणपतीला सोड ना. मित्रांनो झाला आमचा दर्शन वगैरे, शीतला देवी मातेचं पण दर्शन घेतले. आता थोडा kelva beach फिरू. बघा पाठीमागे मस्त कारंजा. हा ना, सोनेरी कसं होईल त्या मस्तपैकी. अरे सोन्यासारखं आहे त्या. या या फोटो गेले या, भारी बघ ना. आता वारा आलाय का काय बदलला त्याचा? काय भारी. मित्रांनो बघा हा पाणी उडतो नाही कारंजाचा पाणी, त्याच्यावर ऊन पडतंय. उन्हामुळे बघा इंद्रधनुष्य तयार झालं बघा. बघा बघा इंद्रधनुष्य बघा, बघा आता बघा बघा इंद्रधनुष्य
हे काय ते मग तुला
जसं पावसाळ्यामध्ये कसा पडतो तसं झाला.
काय रे,
त्या पाण्यामुळे त्याच्यावर ऊन पडतंय मस्त ना, मस्त पैकी इंद्रधनुष्य झाला तयार.
तवा देणार.
हा चला हम्म आता बीचवर जरा फिरू.
तुला का काहीतरी खायला घाल.
हो आणलाय ना खायला आपले. ए ताणू नको त्या येईल तिकडे. आता चाललोय बीचवर, kelva beach फिरू. बघा पोरांची शाळा पण सुटली वाटतं. बघा हा रोड जातो केलवा बीचवर.
मंचुरियन आहे,
मंचुरियन घेता
टाइम लागेल.
घे. बघा मित्रांनो मंचुरियन इकडे भेटते, इकडे हार वगैरे पण आहेत.
काय देऊ? फक्त मंचुरियन आहे बोल.
बघा हे सर्व दुकानं केलवा बीचची.
प्लेट मध्ये देऊ ना? थंडा घ्यायचा का?
हा
थंडा
त्यांना देत तरी काय देणार.
<laughs> बघा हे हे इकडे पार्किंग आहे ना, याचे पैसे घेतात. ए, याच इकडे पैसे घेतात पार्किंगचं.
नाही, इकडे नाही घेत लवकर.
इकडे नाही घेतात का?
पहिले मी असंच आणलंय.
हा ना
ते बघ ते बसले ते बघ मावत्यान पावतीचे पैसे.
हा
हे पावती
बघा हा मेन गेट आपला बीचवर जायचा. इथे मित्रांनो प्रत्येक एका व्यक्तीचं पाच रुपये पावती फाडतात आतमध्ये जायला. बघा याला आतमध्ये दुकानं पण जाम लागल्या. काही नाही. किती फाडल्या? फाडल्या ना.
तयार झाल्या.
चला पाच रुपये आतमध्ये जायला. यायला यांचा ग्रामपंचायतीला फायदा मस्त. बघा इकडे खेळणी, इकडे काय काय लावलं आईला इकडे खेळणी जावेत.
बघा बघा आतमध्ये आले बीचवर पण जाम दुकानं लावले तिकडे. त्यानंतर भेलपुरी पाणीपुरीवाला
पाणी आहे म्हणजे ते हा का थंडा घेतलाय ना
बाटली किती मोठा आणला तर घे आपले एक मोठे आहे, चला.
बाटले मोठे माडाच्या घर आमचे आता मामाचे होतीलच.
हा ना तो दोघं विकत का म्हणे.
थोडे दिवस थांबा,
हे बघ हे आपले बघ अगोदर तर बघ ही शेरूची झाडं किती एकदम बारीक होती ना लावले, आता बघ भारी झाले एकदम, मोठी झाली ना एकदम, सावली पण भारी झाले.
मामाला सांगलाय. हा तो बारीक मामाला रात्री सांगितलोय माडा कोणाला देऊ नको. बाबू सणावर जा ठेव पुढं
इकडे बोंबील पण येत रे. हम्म.
कोणाला बरं देऊ तुम्ही
आईला.
ते नाही
हा
वाटायचं
पहिला नाही, पहिला खायला जाऊ ना, नंतर इकडे फिरा. चला हा चला, हे मधून जायला पाहू जरा. चला इथून चला, इथून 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 चला.
आहे ना
हे बघा इकडे समुद्र आहे. पहिला आम्ही जातो तिकडे पुरी भाजी खायला, म्हणजे आम्ही घरून घेऊन आलोय पुरी, त्या खाऊ मस्तपैकी जेवण करू आणि नंतर फिरा फिरायला जाऊ. आता बघ मस्त गारगार वारा यायला लागला. आयला शेरवा झाडं लावल्यात ना, भारी वाटत पण काय पण सांग. ते पहिला एक सुनामी आलते का रे इकडं, तेव्हा चांगली मोडली ना. हा चला ना इकडं
तिथे की माझी निकास होतो तसंही
बस एकदम सावली सावली ना.
तिथे आणू ना
<laughs> खुर्ची चटाची.
एक दुसरं
ए गोल्या, ए इकडे बघ, वरती बघ, वरती बघ, वरती बघ. ए इकडे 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 बघ, इकडे बघ. ए <laughs> गोला ए तर खालीच बघत चालत ना. <laughs> वरती बघा ने. चट्टे भाड्यावर म्हणजे कोण्यात एक पैसे कमवायचे राम नंतर भारी माहित.
ते काय?
पण ते बरं आहे असा, इकडे लोकांना धंदा भेटत असा. आता नी तरी आपल्या आणीत नाही अरे चटई. किती रुपये चटई सांगले ना?
वीस
हा मग काय नाही, टेन्शन नाही.
चला बोय ये ये पाय थंडा का पण इथं
बस आहे. थंड तर आपली आणा होता, ग्लास आणा होता ना, आणलंय ना.
गिलास आणलाय ना.
हा चला बसा.
आता उठणार मी पत्राला असं.
मित्रांनो, चा- जेवतो आम्ही, पुऱ्या खातो पुऱ्या. दुपारचा आलो सपाला वगैरे फिरून आता इकडे आता हा इकडे बसलोय आम्ही सगळे थंडा प्यायला आणि पुऱ्या खायला.
हे बघ,
पुऱ्या खाऊन झाल्यानंतर मग जाऊ.
दाखवतो पप्पाला.
हा. तू बोलशील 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 बोलशील.
अगं माझ्या पोरीला जागा नाही सांग बसाय.
हा थांब थांब. ला मित्रांनो आता बीचवर चाललो बघा बीच. मित्रांनो बघा इकडे घोडागाडी पण आहे, घोडागाडी तुम्ही बसू शकता. स्पीड बोट पण आहे तिकडे. आणि इकडे छोटे मुलांसाठी गाड्या पण आहेत फिरायला आणि मोठ्यांसाठी पण आहे. ते एटीव्ही राईड वगैरे करायचे असेल तर सायकल आहे इकडे. ट्रिपल सीट पण सायकल आहे, डबल सीट पण सायकल आहे. हा घोडागाडी बसता टॉक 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 करायला.
चल आम्हाला बसायचं आहे.
आपल्या पाहिजे शॉर्ट व्हिडिओ करता मला पाठव.
हा हा शर्ट काढतो.
शॉर्ट व्हिडिओ.
हा घोडागाडीची मजा घेतो. फार सांगितलं तर.
वारा लागेल ना, वारा लागेल.
हा थोडा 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 सुट्टी काढता जरा. ए कसा घोडागाडीत नुसतं कॅमेरा आलं तो येईल तर नुसतं काय ला आता पाण्यातून
मग सकाळी पुन्हा बाबू देऊ बॉल दे ना.
बघा उंट, ते उंट. हा ते चालला यो आहे काय ड्रायव्हर म्हटलं असं चालला काय. बोलायला जाम मजा आली वाटतं. ए काय मस्त किती खुश. कसं कसं ए इकडे बाय इकडे बाय.
बघा मित्रांनो, बोटी पण जाम आहेत राईड करण्यासाठी. समुद्रामध्ये फिरून आणतात. तिकडे वरता कर, वरता वरता कर, आता पाण्यात आलेस.
हो हो तिकडच्या वरती नाही, इकडच्या वरती.
तर होतं बघ किती मजा, गोल्या किती मजा केली बघ गोल्या.
एवढा असं कुठं खाली हात सोड.
अरे त्याला धरून ठेवा, पडेल.
कपडा आणले.
आणि त्याचा केलव्याचा कुंडा उडला. चला मित्रांनो, बीच फिरलो, आता निघतो आम्ही, बीचच्या बाहेर जातो आणि नंतर मग जाऊ घरी जायला निघू. तेच फिरायलाच होतो आम्ही.
लेडीज लोकांची.
तुमच्या हाऊसफुल झाले का नाही? हां चला आता बघा, हे साईडला प्रसादाचे वगैरे दुकानं पण आहेत आणि साईडला मंदिर.
त्याचे कपडे बिपडे ओले ओले.
मित्रांनो आम्ही आता इथे आहेत आदिवासी फाट्यावर. हर्षद वगैरे गेले, आता आम्ही पण जातो तिथे. मला तहान लागलेली, बॉटल पाणी घेतलं. चला निघतो आता इथून. पण मी आलो आता घरी पोचलो, नॉन स्टॉप आलो. फक्त ढेकाला थोडा वेळ थांबलेलो दुकानात, खाऊ वगैरे घेतली ना, डायरेक्ट आता घरी आलोय. मस्त आता फ्रेश वगैरे होतो. मित्रांनो व्हिडिओ इकडेच थांबवतो. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा विसरू नका. मित्रांनो सबस्क्राईब करा. ही नुसते रडायला. चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.